<clears throat> आता हे दीप प्रज्वलित करतात दिवाळीला. आता याचा अनेक अर्थ आहेत. ज्या वेळेला राम अयोध्येत आला, त्यांनी 14 वर्षे दिवा लावला नाही अयोध्येमध्ये, आणि मग त्यांनी काय केला, दिवा लावला. आता दुसरं असं आहे की ह्या दिवशी जर कोणता दिवा लावायचा आहे, ज्ञानाचा दिवा. ही आयुष्य क्षणभर आहे आणि मग हे आयुष्य मी कसं घालील, आनंदात घालील. बघा, आज आहे ना मनुष्य काय करतो, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. तर भूतकाळातही जातो आणि भविष्यकाळात जातो, पण वर्तमान काळात राहत नाही. मग वर्तमान काळात राहिल्यानंतर भक्ती करायची, टाळ्या वाजवायची. टाळ्या वाजल्यानंतर काय होतं, हृदय विकार नाहीसा होतो, रक्तविसरण होतं. आणि भगवंताचं स्मरण केल्यानंतर माणूस फक्त वर्तमान काळात राहतो. म्हणजे वर्तमानात काळात जगल्यानं चित्त स्थिर होतं. आजही काही आदिवासी लोक आहे, फक्त आज खायला मिळलं ना बस, उद्याची काळजी करते नाही, उद्या काय होईल ते पाहू, त्यांच्यापाशी आरोग्य. आपण काय करतो, भविष्यकाळाचा विचार करतो, भूतकाळ माझं कसं होईल, माझं कसं होईल, आणि त्याला सुख मिळत नाही. तर सुख जर पाहिजे असेल तर वर्तमान काळात जगा. आजचा दिवस मिळाला आहे ना, मग आज कसं राहा, ठेविले आनंद ते तैसेची राहावे, चित्ती असं द्यावे समाधान, वाहिल्या उद्योग दुःखाचे केवळ भोगण्याचे फळ. जे होणार आहे ना ते होणार आहे, झालं ना ते झालं, होतंय ते बऱ्याकरता होतं. हा गीतेचा संदेश आहे. जे होणार आहे ते होणारच आहे, झालं ते बऱ्याकरता झालं. म्हणून वर्तमान काळात जगण्याचा जर दिवस असेल तर हा कोण आहे, दीपावली, आनंद. आता एक राजाचा मुलगा होता आणि तो त्याचा अकाल मृत्यू होता आणि त्याला यम न्यायला येणार होता. मग त्याच्या नगरीमध्ये काय केलं, सगळं दिवे लागले. दिवे लावल्यानंतर तो ज्या वेळेला यम आला त्यावेळेला संपूर्ण जिकडं पाहा तिकडं लखलखाट होता. आणि मग त्याची काय केली, दिशा बदलली गेली. दिशा बदलली आणि त्या मुलाचा अपमृत्यू टळला. दुसरं असं आहे की एक ब्राह्मणाची बायको होती आणि ती वर्तणुकीनं चांगली नव्हती. ती वर्तणुकीनं वाईट वागायची आणि ती नवऱ्याला खूप त्रास द्यायची. बघा, तिच्या त्रासाला कंटाळून नवरा मृत्यू पावला. पण तिचं जे काम होतं ते होतंच. ती स्वयंपाक करायला जायची बाहेर आणि घरी अन्न खात नव्हती, ती भीक मागून खायची. आणि एक दिवस एक साधू तिच्या दारात आला आणि तिला सांगितलं, बाई हे तुझं शरीर आहे ना, हे नाशिवंत आहे, हे क्षणभंगूर आहे. आणि खरंच आपलं शरीर क्षणभंगूर आहे. क्षणभंगूर नाही भरवसा, काळ घाली येऊन फासा, मुनी राम नाम स्मराधी. मग या देहाचा भरोसा नाही, हे क्षणभंगूर आहे. आपल्या काय झालं आहे, आपल्याला भ्रम पडलेला आहे, मी आणि माझं.
जे माझं आहे ते माझं म्हणत नाही, माझं नाही ते माझं म्हणतो आणि माणूस काय करतो, दुःखी पडतो. माणसावर भ्रम पडलेला आहे. तू कोण आहे, तुझं कोण आहे, माझं कोणी नाही. आणि मग तू या क्षणभंगूर देहाचा भरोसा ठेवू नको, तू याची विष्णूची प्रार्थना कर. आणि मग तिनं काय केलं, या कार्तिक महिन्यामध्ये दीपदान, दीप लावून आणि विष्णूची तुळशीची पूजा केली आणि तिनं मनोभावाने आंघोळ करायची, एकाग्रतेनं तिनं सांगायचं. माणूस काय होतो, माणसांना जर माणसाचं पाप केव्हा जातं, मी चुकी केली, माझं चुकलं, हे ज्या वेळेला तो म्हणतो ना, त्याचं पाप कमी होतं. आजच्या जगामध्ये माझं चुकलं असं कोणीच म्हणायला तयार नाही, मी चुकलो असं कोणी म्हणतच नाही, एवढा अहंकार वाढलेला आहे. मी चुकलो, मला क्षमा कर, वाल्याचा वाल्मिक झाला का मी चुकलो. आणि मग तिनं चुकी माफ केली. आणि ज्या वेळेला ती ज्या वेळेला मेली, तिच्या शरीरावर आनंद होता, भगवंताचं स्मरण करत होती. आणि मग तिला काय केलं, तिला चांगला पुढच्या जन्मी चांगला जन्म मिळाला आणि तिच्या जीवनाचं कल्याण झालं. म्हणून आकाशात दिवे लावतात, जिकडे तिकडे दिवे लागतात. तर मग हा दिवा लावल्यानं काय होतो, यम यम म्हणजे आरोग्यप्राप्ती होती, ज्ञान मिळतं का मी कोण, मी कशा करता, मी कोण, मी कशा करता आलो आणि मी काय करायला पाहिजे. हे ज्ञान म्हणजे दिवा, ज्ञानाचा दिवा. म्हणून हे दिवे लावतात. तर मी आज या दीपावलीचं दिवा माझ्या माझ्या अंतःकरणात दिवा लावणार आहे का माझं शरीर क्षणभंगूर आहे, मी जन्माला आलो आणि मी जन्माला आल्यानंतर मी जर माझ्या आईवडिलांची सेवा केली, गाईची सेवा केली, तर माझे मुलं मला करतील. हा गोदानाचं पुण्य घ्या. आज शेतकऱ्यांना काय केलं, पूर्वी आपलं जीवन कसं होतं, गाई होतं. आणि मग त्या गाईला आपण काय केलं, आपला रखड नको, शेण नको, आणि मग आपण काय केलं, तिला कसाब्याला दिलं. आपले बैल होते. आज जर शेतीचा विचार केला, आपण आधुनिक जगात ट्रॅक्टरनं करतो, मी स्वतः करतो, तर अक्षरशः सगळा खर्च ट्रॅक्टरला जातो. पूर्वी बैल होते, त्यांचं शेण होतं आणि आपण ते बैल कोणाला दिले, कसाब्याला दिले. आणि म्हणून आज आपला शेतकरी जे दुःखी आहे ते गाईचं आणि ह्या बैलाचं आपल्याला आशीर्वाद आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे. गाय, बैल आणि आईवडील या तिघांचा आशीर्वाद आपल्याला मुळं शेतकरी आज भिकारी झालेला आहे. आज व्यापारी कोट्याधीश आहे, मोठमोठे देवस्थानं कोट्याधीश आहे, मोठे मोठे बाबा कोट्याधीश आहे, मोठे मोठे मंत्री कोट्याधीश आहे. आणि आज शेतकरी भिकारी झाला. भिकारीला तरी लोकं वाढतात, शेतकऱ्याला कोणी वाढायला तयार नाही. म्हणून शेतकऱ्यांना ध्यानात धरा, गाईची सेवा करा, बैलाची सेवा करा, आईबापाची सेवा करा, तर तुमच्या जीवनात सुख येणार आहे. म्हणून या दिवाळीच्या दिवशी ज्ञानाचा दिवा लावा.
का मी माझं कर्तव्य विसरलो, परत मी काय करील, आरोग्य सांभाळील, गाईची सेवा करील आणि ही दीपावली खऱ्या अर्थानं मी आज धनत्रयोदशी आहे म्हणून मी आज ही दीपावली साजरी करण्याकरता आज संकल्प करायचे प्रत्येकाना की मी गाईची सेवा, आईची सेवा, देशाची सेवा. आज आपले जे जवान आहे, आज जवान देशाची सेवा करतात म्हणून आपण आहे जय जवान जय किसान. ते जर नसते तर आपण काय केलं असतं? म्हणून ते सीमेवर काय करतात त्यांचं भान धरा. आणि तुम्ही घरात गादी पलंगावर लोळतात तर तुम्ही गादी पलंगावर लोळून गाईची सेवा करते नाही, बैलाची करते नाही, आईबापाची सेवा करते नाही. म्हणून आईबापाची सेवा करा, आरोग्य सांभाळा आणि आजची दीपावली आनंदानं साजरी करा. हे पटलं असेल क्लिक करा. जय भैरवनाथ महाराज की जय.